आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS channel. Parbhani जिल्ह्यातील तालुका पूर्णा शहरामध्ये प्रथमच तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2568व्या जयंतीनिमित्त डॉक्टर BR Ambedkar स्मारक आणि बौद्ध विहारासमोरील जिल्हा परिषद मैदानामध्ये सामूहिक महाबौद्ध वंदना अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हे आयोजन सार्वजनिक भीम आणि बुद्ध जयंती मंडळाच्या वतीने अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली, तर भदंत पय्याबोधी थेरो, भंते रवतबोधी, भंते बोधिधम्मा, भंते पय्यावंश यांच्यासह श्रामणेर संघ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आलं होतं. या प्रसंगी सर्वप्रथम भदंत पय्याबोधी थेरो यांच्या शुभ हस्ते बौद्ध विहार येथील पंचरंगी धम्मध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले, तर समता सैनिक दलाच्या वतीने धम्मध्वजाला मानवंदना देण्यात आली. त्यानंतर लगेच सामूहिक महाबुद्ध वंदनेस सुरुवात करण्यात आली. बौद्ध धम्म हा शिस्तप्रिय धम्म असल्यामुळे अगदी शिस्तप्रिय उपासक उपासिकांनी बुद्धवंदना ग्रहण केली. पूर्णा शहरात झालेल्या या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार झाले अभूतपूर्व क्षणांचे अनेक मान्यवर, तरुण तरुणी, बालक, वयोवृद्ध, उपासक उपासिका आणि यांनी या सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. महाबुद्ध वंदनानंतर लगेच तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या तैलचित्राची पूर्णा शहरातून प्रमुख चौकातून वाद्यवृंदासह मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक ही महात्मा बसवेश्वर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथे अभिवादन करून मिरवणुकीस समारोप देण्यात आला. या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या उपासक उपासिकांना पिण्याच्या पाण्याची उदय जयस्वाल यांनी व्यवस्था केली होती. तर यावेळी उपासक डॉक्टर सिद्धार्थ हत्ती अंबिरे, उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, तलाठी गोरे, रिपब्लिकन नेते प्रकाशदादा कांबळे, दादाराव पंडित, हर्षवर्धन गायकवाड, चक्रवर्ती वाघमारे, देवराव दादा खंदारे, धम्मा जोंधळे, श्रीकांत हिवाळे, सुनील गायकवाड, त्रिंबक कांबळे, अतुल गवळी, मनोहर उगले, किशोर ढाकरगे, मिलिंद कांबळे, अशोक धबाले, अनिल पंडित, सुनील मगरे, राहुल धबाले, सूरज जोंधळे, राम भालेराव, मिलिंद गायकवाड, श्यामसुंदर गायकवाड, समता सैनिक दलाचे भीम सैनिकासह डॉक्टर आंबेडकर नगर, सिद्धार्थनगर, पंचशील नगर, भीमनगर, आदर्श कॉलनी, शिक्षक कॉलनी यामधील सर्व महिला मंडळांनी यात सहभाग नोंदवला होता.
सर्वच उपासक उपासिका आपण सर्वजण उपस्थित झालात, आशीर्वाद गाथा होईल आणि आशीर्वाद गाथेला.
Anuggahaṃ katvā Sīlaṃ detha me bhante. Tatiyampi ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Yamahaṃ vadāmi taṃ vadēhi.
Ahaṃ bhante.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammā gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saraṇagamanaṃ sampuṇṇaṃ.
Ahaṃ bhante.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ
Ahaṃ bhante. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā.
सामूहिक त्रिरत्न वंदना होईल. भिक्खू संघ त्रिरत्न वंदना करेल. उपासक उपासिकांनी सुद्धा त्यात सहभागी व्हावं.
Sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato buddho bhagavāti. Buddhaṃ jīvitapariyantaṃ Saraṇaṃ gacchāmi. Atītā ca ye ca buddhā anāgatā, paccuppannā ca ye buddhā, ahaṃ vandāmi sabbadā. Ye ca dhammā atītā ca, ye ca dhammā anāgatā, paccuppannā ca ye dhammā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ dhammañca dvividhaṃ varaṃ. Dhamme yo khalito doso, dhammo dhammaṃ supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno pūjayāmi tathāgataṃ. Ghanasārapadīpena dīpena tamadhaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabbaṃ.
Nivāto ca santuṭṭhī ca kataññutā, kālena dhammassavanaṃ, etaṃ maṅgalamuttamaṃ. Khantī ca sovacassatā, samaṇānañca dassanaṃ,
asokaṃ virajaṃ khemaṃ, etaṃ maṅgalamuttamaṃ. Etādisāni katvāna, sabbatthamaparājitā, sabbattha sotthī te hontu sabbadā. Etena saccavajjena sabbadukkhā sabbabhayā sabbarogo vinassatu. Vajjena
hotu te jayamaṅgalanti. Karaṇīyamatthakusalena
yantaṃ santaṃ padaṃ abhisamecca, Sakko ujū ca suhujū ca
samācare kiñci yena viññū pare upavadeyyuṃ. Sukhino vā khemino hontu, sabbe sattā bhavantu sukhitattā. Ye keci pāṇabhūtatthi, tasā vā thāvarā vā anavasesā, dīghā vā ye mahantā vā, majjhimā rassakā aṇukathūlā, diṭṭhā vā ye va adiṭṭhā, ye ca dūre vasanti avidūre, bhūtā vā sambhavesī vā, sabbe sattā bhavantu sukhitattā. Na paro paraṃ nikubbetha, nātimaññetha katthaci na kiñci, byārosanā paṭighasaññā, nāññamaññassa dukkhamiccheyya. Mātā yathā niyaṃ evampi sabbabhūtesu, mānasambhāvaye. Etañca sabbalokasmiṃ, mānasambhāvaye aparimāṇaṃ. Uddhaṃ adho
kāmesu vineyya gedhaṃ, na hi jātu gabbhaseyyaṃ punaretīti. Etena saccavajjena sotthi te hotu sabbadā. Etena saccavajjena sabbadukkhā sabbabhaya sabbarogo vinassatu. Etena saccavajjena sāsanīva sudāruṇantaṃ
mettambusekavidhinā jitavā munindo, tantejasā bhavatu te jayamaṅgalāni. Ukkhittakhaggamatihatthasudāruṇantaṃ, Dhāvantiyojanapathaṅgulimālavantaṃ, iddhībhisaṅkhatamano jitavā munindo. Maṅgalāni. Saccaṃ vihāya matisaccakavādaketuṃ, vādābhiropitamanaṃ atiandhabhūtaṃ, paññāpadīpajalito jitavā munindo, taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni. Nandopanandabhujagaṃ vibudhaṃ mahiddhiṃ, puttena therabhujagena damāpayantaṃ, ñāṇāgadena vidhinā jitavā munindo.
Buddha जयंतीनिमित्त महावंदनेचा कार्यक्रम अतिशय सुंदर प्रमाणे संपलेला आहे, इथं घेतलेला आहे. या कार्यक्रमातून असा संदेश जात आहे की महाराष्ट्रभरामध्ये हे असे कार्यक्रम दरवर्षी बुद्ध वंदनाच्या निमित्त झाले पाहिजे आणि या निमित्ताने इथूनच नाही तर बाहेर देशालासुद्धा हे बौद्ध धर्मीय देशालासुद्धा पोहोचले पाहिजे. आणि अतिशय भिक्खू संघाने खूप छान पद्धतीने पूर्णा शहरामध्ये कार्यक्रम घेतला. नांदेडचे भंतेजी बोधिधम्मा व पूर्णाचे डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर प्रमाणे कार्यक्रम संपन्न झालेला आहे. याबद्दल मी माझ्या परिवाराकडून, वाघमारे परिवाराकडून जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा बौद्ध समाजाला देतो.
आज वैशाख पौर्णिमा, तथागत भगवान बुद्ध यांची 2568वी जयंती पूर्णा शहरामध्ये हर्षोल्लासामध्ये संपन्न झाली. आजच्या बुद्ध जयंतीच्या निमित्ताने पूर्णा शहरामध्ये प्रथमच महाबुद्ध वंदनेचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पूर्णा शहरातील राजकीय, सामाजिक, धार्मिक सर्व अन्य खेड्यातील अनेक मान्यवर उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि अतिशय चांगल्या रीतीने आजचा कार्यक्रम संपन्न झाला. या निमित्ताने एवढंच सांगू इच्छित आहे, तथागतांचा मार्ग म्हणजे अशुद्ध माणसाला शुद्ध करणे, गरीब माणसाला उच्च दर्जाच्या श्रीमंतीकडे घेऊन जाणे, अशा प्रकारचा महान असा मार्ग बुद्धांच्या तत्त्वज्ञानामध्ये आहे. म्हणून समस्त मानव जातीला ज्यांना सुखानं राहायचं असेल प्रत्येकाने बुद्धांच्या मार्गाला अनुस्मरण करत आपण तो अंगीकारावा या निमित्ताने आवाहन करतो. बुद्ध जयंतीच्या अनुषंगाने परत एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सर्व पत्रकार बंधूंना, समता सैनिक दलांना, भारतीय बौद्ध महासभांना, सर्व उपासक उपासिकांनी महाबुद्ध वंदनेला सहकार्य केल्याबद्दल परत एकदा त्यांचंसुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. सर्वांना धन्यवाद.